Welcome back guys. तर उद्या आपली पार्टी ना, आता आपण चाललो पनवेल सामान आणायला. आपला पार्थ भाईच्या गाडीला काय आला का माहित नाही. आपला किंग मेकर ग्रुपचा अध्यक्ष तेच सावले.
हा भैया गायकवाड बोलतो होता, किंग मेकर ग्रुप अध्यक्ष.
आपला जय भाई पण आपल्या सोबतच आहे. तर आता आपण चला पनवेलला जाऊया, सामान घेऊन उद्या पार्टी.
वाटलं.
हा चल रे गार गाडी. काही संध्याकाळचा टाइम आहे आणि व्ह्यू बघा कसला भारी आहे. डोंगर काय झाडी, काय डोंगर, ही नदी. भारी भारी घे. Guys, बघा पार बहिणी सगळी प्यायची आपली सोय केली. त्याचा म्हणणं आहे घेऊ प्यायला पाहिजे, काय दारू बिरू प्यावी नाही ना. तुझा कसा म्हणणं आहे?
बरोबर आहे.
नको ना दारू.
आपल्या इथं मोजिटो विजिटो घेऊ, पण दारू बिरूची वसकाटी ना बरोबर.
बरोबर आहे. सुधार रे पोर कामाला लागले तशी.
पहिले प्यायचंच असं काय मी इथं.
काय सांगते रे आता. वरती पण रास आहे आज सॅटर्डे वाले. चला पुरं काही झालं, एक कामान पोट नाही भरला, दुसरा नाही तर काम इथे दुसरं काम बघायला लागले, दुसरं काम भेटतं का नाही. अरे किती पैसा कमवशील?
लय माणसं आहेत.
हा.
कालची काउंटिंग भारी आहे.
हा?
भारी आहे. घेऊ का?
घे.
खरंच घ्यायची म्हणा फार कुठे इथं बघा बाजूची बघ तुझ्या.
दाखव बघ कसं आहे, कसं आहे दाखव.
एक नंबर आहे.
दाखव.
खोलून दाखवतो मग. काहीच खोलून दाखवतो मला. मला तर पटलं, तुम्हाला पटेल असं मला वाटतं. रेनकोट आहे का स्वेटर आहे ते समजा मला.
<laughs> दोन्ही घालू शकतो.
दोन्ही घालू शकतो. एक नंबर आहे. काय नाही अरे, स्वस्त आहेत, मस्त आहे भाई. हे सस्ते.
कितीला आहे?
एक नंबर.
600.
750.
तुला काय करायची, मी ऑफर लावली तुला. क्रिश 4 मधला जादू भेटला.
जादू जादू.
लिहिलं असेल बघ ना.
कुठे आम्हाला जादू भेटला.
अरे रेनकोट आहे.
काय आतमध्ये आली गेला पाहिजे हो, कपडाच वॉटरप्रूफ आहे खरा.
घेवे म्हणून आलं घ्यायची म्हणा.
गेम. हे आमची पार्टीची शॉपिंग. आज बाईने सगळं वाचन घेतलं आपला. हे जय बाईची शॉपिंग बघा.
थांब, मी काहीच नाही, काय नाही, आता डोक्यात आवड झाली मला. यान पुरे होते ना.
जो बिल करतो नंतर खालशी
घे बी नाही कर तू. चल मी येत. हा माझ्या का पैसे भाई, पाकिट तुझा माझ्या काय. गाईज, पार्थने आपल्या मामाचं पैसे आणले रिक्षाचं. काउंटरवर काटायला तो मोजून मोजून. काय आहे पार असला रिक्षा रिक्षाचं पैसे आणतो.
माव जायला उशीर झायला बघतोय.
रिक्षावाला ग वाट माझी बघतोय.
बघा ह्यो बघा, सगळा आणला नाही, हेल्मेट विसरलेला. बघ कंपनीत टेप बी बांधतान. हा खर्च ऍडजस्टमेंट कर. घाला हे रेनकोट घाला, जागा नाही डिकी, रेनकोट घाला. काहीच सामान ठेवा डिकीन जागा नाही होणार तर रेनकोट घातले आणि सगळं असं पेंग्विन झालं. तो पेंग्विन बघ.
जो आमच्या घरात होता.
आफ्रिकेतला पेंग्विन बघ. हे बारा, हे बारा, टाइम झाले, चला.
सामान भिजावू नको बाबा.
हा, टाक टाक.
पाय घुसणार नाही 100%.
ए घुसल.
घुसणार नाही.
जाईल बघ.
सवय त्याला पिशवी पिशवी मग कसं आहे?
पाचा पाटानच लय भारी आहे. वा, काय वाच, काय वाचला.
बाहेर आले बघ. चल आता. मरणाच वाटतं.
हे तुम्ही लय व्याकार दिलास रे.
काही सामान चोरी होईल म्हणून मला इथे ठेवून गेले आणि गेले आणि ज्याला रेनकोट घ्यायची तिथे गेले ना, मला इथे एकटे ठेवून गेले सामान चोरी म्हणून. काय सामान पण चिप्स यांना काय काय नाही. मी एकटा इथं नाही, इथं बरोबर फिरतात. नशीब फोन देऊन गेले, तो एक काम झाला माझा. आलं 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 आलं. हे बघा दोन वाघ बघा आपले. करेल ना आज दोन. बकासूर आणि पिस्तूल. जे काय घेतलं जे? मग कितीला आणला?
1500ला. हे बघ बरं, 1500ला आणली. तुला द्यायची नाही तर तुला ठेव बरं.
डेंजर रे भाई, तू राडा राधा.
The next day, the next day, the next day.
त्या बघ, त्या टाकायची ना, मग टाकायची आहे मिक्सर मध्ये.
लाल लाल झाला डायरेक्ट. फार घरात गुलाबी आलं बघ.
टाकला आपण, कलर टाकला का?
काय काय वाटतं त्याला आपण घालता खाता आपण रशियन चिकन घालतो, रशियन चिकन.
कशाचे रे?
तो मिनिट लावला.
दुसरे दुसरे.
बघ तिकडे डबल डबल जरा बोल अशा आणि उपाड उपाड.
यो शहीद होऊ शकतो, त्याच्यामुळे मी लांब होता. ये बापरे, तुम्हाला आवाज येते का? डबल डबल. हा, तुम्ही आवाज पाहू शकता.
बन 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 बन.
Bye bye, tata, good bye, गया.
आज आम्ही शहीद होता होता बसलो.
स्पोर्ट केले जास्त.
अरे त्याला काय, यो सिलेंडर आहे ना, यो सिलेंडर घेतला ना त्याला, त्याला पेटवला तर आता लिकीच वाटतोय. तर झाला एकदाच उपाडले असता तो डायरेक्ट आग पेटली चार बाजूची.
इथनं 4 वाजे.
इथनं आग पेटलेली, वाचलो बाबा आम्ही.
या बघा, ह्यो लय तापलेला.
रे गरम बाबा.
गरम आहे, गरम.
नगेट चालू आहे, ते नगेट चालायला बसते नाही दोघे. हे बघा, हे इकडे पण काम चालू आहे, प्रोसेस. साधा कामच नाही आपला. गाईज, भाकरी घेऊन आलेले आहे ते, भाकरी घेऊन आले. गणेश शेठ पण आला आपले. ए, गण्या, यो गण्या शेठ आहे बा आपला, सोडले गण्या.
भाकरी इकडे घेऊन आले.
ये गण्या, इकडे दाखव जरासा, बघ रे इकडे बघ, टॅटू दाखव आपलं, टॅटू दाखव थोडस.
बघा, हे टॅटू दाखव, टॅटू टॅटू दाखव. हे बघ टॅटू, हे टॅटू करायचे असतील ना तर बघा हॉस्पिटलमध्ये.
माझ्यावरून शिका.
हॉस्पिटलला जायला रे.
हा, 30,000 काही जे तो वाटवच लावले असतं आता सिलेंडरचा म्हणा. आता आले बाई, चांगला भाकरी घेऊन आलो आम्ही ना. आता सांगता सिलेंडर म्हणजे वाटच लावले असतं रे तुम्ही.
एखादी वाट आहे बघ, चुलीवर पार काय वाटलं तर काय करशील?
राहू दे, राहू दे. आता बघा कसला भारी. तू एकच शेप आहे आमचा,
इकडे अजून बसले ना दोन आदमी.
पण तुला कालचा मला पटका असं वाटला.
एक नंबर रे, आला अजून पाठवून बघतो.
अजून एक घ्यायचे.
नको नको, तू आदमी दाखवतो आपली पोरं आहे.
कोण आहे आतमध्ये अजून?
बघ.
बघूया आतमध्ये कोण आहे.
पार्टला येऊ दे तो दे अंदा. यो पार्टला भेटतो भाई.
काय जय, तू काय करत?
हे बघ ते नगेट्स तर लवकर आण रे, लवकर.
हे तर खराब.
डेंजर आहे.
तू म्हणून सांगते नको तू तसं ठेवू.
बघा ह्यो आमचा शेफ. हाय गाईज कर.
नाही काय आपली पब्लिक जी
गाईज बघा, गाईज बघा कसं भिजत चालले.
अरे त्यांची एकीची चड्डी भिजली नाही माहिती.
आपण इथं बसलो असतो पण काय आता दुसरी माणसं आली बोललो आता तिकडे जायला आपल्याला. ऍडव्हेंचर मस्तपैकी आता आपल्याला तलविलून झाले ना, आता येऊन बसले. बघ कसं सगळं. हे बघ, किंग मेकर ग्रुपचा अध्यक्ष दुसरा.
एकच बोर, एकच बोर,
वाट लावू.
वाट लावू.
एक करू दोन बोरू.
एकच बोर.
आणि तिथं पब्लिक आहे.
मान.
भांडिया, ये जलपरी है? नहीं, जलपरी नहीं, ये तो जलपरा है।
मी आला वाटतं ते.
गोल गोल टाक.
दक्ष भाई बघा आमचा. ए हाय गाईस कर.
Hi guys.
हा काय आलं या तुझा टाटू टॅटू दाखव. नाही, तो तो हात वरती कर, वरती असा असा खाली कर, ते वरती कर ना टी शर्ट. हा आता कसा ये कहा ठरपा रे आप. लिंबू कापला रसा गलो लाग लाग, लिंबू कापला रसा गलो लाग.
लिंबू कापला रस गलू लाग लागो, लिंबू कापला रस ग.
तर बघा आमचा मेन्यू बघा आजचा, मटन येल बिल इकडं चिकन पॉपकॉर्न सगळा. हे बघ, हे आमचा ड्युटी आहे.
तेल टाक, तेल.
तेल तेल टाक. हे कसं जय
अरे पण आता लास्टला घेऊन बघ, पहिले घेऊ आता काय होणार रे?
बाईला राग आला.
भाई मला राग आले, काय करू सांगा पहिले.
स्वराची पप्पी घे.
नाही रे.
स्वरला एक पप्पी दे. हे कार्तिक भारी देत ना.
घे.
दे दानका काम.
सकाळला डायरेक्ट.
दे दानका उठव पण का. प्रेमनी धोका दिला हो.
का रे मिनी आहे गेला?
तुम्ही तुला साऊंड असला तर अंडा चालू.
अरे साऊंड चार्जिंगच नाही मित्र.
घे.
दे रे भाकरी दे एक.
आम्ही ते वाजता डायरेक्ट.
ओके.
तुला जीव आपला होतो.
नीट बसा रे, ओला बिला चिकन.
तो माने आपला.
या जेवाला. ए लिंबू कांदा, लिंबू कांदा, लिंबू म्हणा.
ग्रेव्ही.
याला एवढूसा कांदा लिंबू दे. आहे आपला मित्र मंडळ, मित्र मंडळ बघा, तो अभि भोपी, तो आपला बाला पुन्हा येणार तिथं आले. ला. तो बघ आमचा शेखर भगत आणि आदित्य भगत. फिशिंग टाइम डेंजर काम यांचा. हे आमची माणसं.
10-12 टाका बारशी इथं.
हाल.
माझ्या डोईवरी भरली घागर रे, भरली घागर रे, कन्हा रस्त्याला.
आलं आलं मासं आलं. ऍप्स बघ, ऍप्स बघ, ऍप्स बघ, ऍप्स बघ. काय आला रे?
पाच भाई बघा आमचा काय पितं बेवडा बोलतोच.
अरे हेल होती त्याच्यानं ओतली.
हा.
तुम्हाला बघायचे मला इकडे दे.
नको एवढीच आहे. हे बघ आमचा, हे बघ सोललेला माणूस बघ आमचा. काहीच व्ह्यूज बघा, view view, what a view, view बघा. डोंगर काय सारी काय डोंगर काय आमचा जय सगळं ओके मध्ये. तिकडे एन्जॉयमेंट चालू आहे त्यांची. आपण मग केली आता खायला आल्यावर पुरे बिरे आहेत आपल्या. अरे
म्हणजे लय झाला.
आम्ही थंडा म्हणजे लय नाही, हे आता हेल प्यायला लागले एवढी एवढी.
यो बघ, यो बघ, यो बघ.
बघा बघा लगेच फेकली हो बघा कसला पेतो घट्टा.
तोंड लावले सोरी पण नाही तो. आम्ही ग्लास मध्ये घेऊ.
त्याच्याकडे
आम्ही इकडे. थांब. इकडे इकडे. मच्छर मॅन येऊ खरं मच्छर मॅन. ए याला काय बोलतो प्रेम? गच्चर गच्चर, ए गच्चर गच्चर किंग. ए राहू दे हॉटेल ते चामाटा इकडे. यो चामाडा. ए हे सगळं टेन्शन मध्ये आलं, हे सगळं टेन्शन आलं.
गेलं गेलं.
बाद झालं, कर बंद.
वर्सेस लो आई. जय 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 जय, इथं वरती करून जातो. पोरांचे जे फुल एन्जॉयमेंट चालू आहे इकडे बघा. ते भाई तर काय ना ऐक. कांदा दे इकडे, कांदा दे. गेला गेला गेला, धर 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 धर. यो घे. तू का असंच का बार? मना एक ग्लास थंड्याचा.
फिर से आ गए रे बाबा इधर, जहर खाने का पैसा नहीं है, तू जा रे जा.
दे तू. या तू नाही, तूच दे.
मी देऊ, मी घेतो.
धन्यवाद.
मंडळ लय आज भारी.
जयेश पाटील आज गालवाला आले. हो, म्हणजे आमच्या गावातला आहे ना, खूप जुना फिशर आहे. मासे याला बघूनच येतात. काय रे भाई?
मासे घालवा ना, खायला आले तू.
आम्ही येतो मग आता. नाही, आम्ही नदीवर जाऊ.
हॅलो, एक,
दोन, आली का?
तर गाईज, फुल एन्जॉयमेंट केले ना, आता आपण जाऊया. चला घरी निघूया, आता टाइम झाला आपल्याला. आपली बुटं तिकडे आहेत. फुल एन्जॉयमेंट केले ना. आपल्या बाबाने आपल्याला छत्री दिली, ती छत्री पण परत द्यायची आहे. बाबाची स्पेशल छत्री आमचे, तर ती पण परत देऊ आणि आता जाऊ. पण आपला फिशरमॅन म्हणजे आज काय त्याचं काम झाल्याशिवाय येणार नाही. अजून पण दोघं आहेत त्याचा पार्टनर, ते तिकडे गेले. चला रे, जायचा, चला. निघलं निघलं, आमचं पार्टनर निघलं. काहीच पार बाईने छत्री घेतली, छत्री बघा, छत्रीवाला पार बाई. चालेल मित्रा. कसा वाटला गाईज मग तुम्हाला? मजा आली ना? तेच रे, टाइम झाला. आपण थोडा लवकर यायला पाहिजे होता. अरे बाबा मारील आमचा. अरे बाबा मारील. ये.
टी शर्ट आणले का? तुझी आणले.
सगळे बोले. अरे चल, तू काय तिथं पुढे राहते का आता? ए गप्र, ए निघ, चल निघ. अरे बाहेर निघ. अरे क्या करतो तू पण एक. अरे निघ बाहेर. चल. सीन झाला, कोणतरी गाडीची वायरी वरली आमच्या, गाडी पडली बंद, गाडी पडली बंद.
माझी कशी बाहेर दौडली?
काय रे पोराव, तुम्ही असं करता?
आपलंच.
बघ बघ बघ.
भाई, गाडी बंद. तुझ्या काय मारत?
अरे.
आपले अंदाज.
गाडी कशी झाली? गाडी चालू झाली, झाली. गाईज, सेफुली गाडी चालू आली, जरा बरा वाटला. तर आता पण आपण पण निघूया. आता गाड्या तर दोनच येत ना, राहिले आम्ही चौघ जण, कारण की आपली परी आजारी आहे. चला ये. कोणची गाडी ही? पाच जण आहे ओपन. तेच काय, चला मग.
हे लोगो.